केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे देखील शुक्रवारी म्हणजेच काल रात्री मुंबईमध्ये दाखल झालेत. तर मुंबईत आल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आणि भाजपचे वरिष्ठ नेते विनोद तावडे यांची भेट झाली. फक्त दोघांमध्ये ही भेट पार पडली. या भेटीत मराठा आंदोलनाच्या घडामोडींसोबतच बिहार विधानसभा निवडणुकीची तयारी आणि उपराष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीवरती सविस्तर चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. या बैठकीमुळे राजकीय वर्तुळात मात्र चर्चांना उधाण आलंय. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे मुंबई दौऱ्यावरती आहेत 2 दिवस. या दरम्यान ते लालबागच्या राजाचं दर्शन घेणार आहेत. मात्र काल शुक्रवारी रात्री ज्यावेळेला ते मुंबईत आले त्यावेळेला विनोद तावडे आणि Amit Shah यांची भेट झाली. वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा झाली. अधिक माहितीसाठी आपण जाऊयात, आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. प्रशांत, Amit Shah मुंबईत आल्यानंतर विनोद तावडे आणि त्यांची भेट जी आधी झाली, काय विषय?
केंद्रीय गृहमंत्री Amit Shah सध्या मुंबईच्या दौऱ्यावरती आहे आणि मुंबईच्या दौऱ्यावरती ते विविध गणेश मंडळांना भेट देखील देणार. पण दरम्यानच्या काळात जेव्हा ते रात्री मुंबईत दाखल झाले त्यावेळेस त्यांची वेगळी भेट हे भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस विनोद तावडे आणि महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते यांच्यासोबत झाली आणि त्यांनी त्यांच्यासोबत मराठा आंदोलन जे सध्या जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मुंबईत सुरू आहे आझाद मैदानावर, त्या संदर्भात देखील चर्चा केली. बिहारच्या निवडणुकीवरती देखील चर्चा झाली आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीवर देखील चर्चा झाल्याची माहिती पुढे आली आहे. ही भेट फक्त दोघांमध्ये झाल्याची, फक्त 1-to-1 भेट असल्याची माहिती देखील पुढे आली आहे. महत्वाचं म्हणजे मराठा आंदोलनाच्या ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडी संदर्भात केंद्रीय गृहमंत्र्यांनी चिंता व्यक्त केल्याची माहिती पुढे आली आहे. त्यावरती लवकरात लवकर तोडगा काढावा असं देखील स्पष्ट सूचना विनोद तावडे यांना दिल्याची माहिती पुढे आलेली आहे.
बरं प्रशांत, धन्यवाद या माहितीसाठी.